नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सर्व पितृ अमावस्येला लागणारे वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण पहा कसं असणार आहे आणि सुतक काळ का राहणार आहे आणि ते भारतात दिसणार का, हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर, वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण लवकरच होणार आहे. हे ग्रहण सर्व पितृ अमावस्येला आहे आणि त्यामुळे श्राद्ध आणि तर्पण करायचे की नाही ह्याबाबत लोकांच्या मनात प्रश्न आहे. चला तर मग ग्रहणाची तारीख, वेळ, सुतक काळ आणि ते कुठे दिसणार याची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला आहे. या दिवशी पितृपक्षाची सांगता ग्रहण काळातच होणार आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाला खूप महत्त्व आहे आणि शास्त्रानुसार सूर्याला राहू ग्रहण लावतो असे मानले जाते. पण हे ग्रहण भारतात दिसेल का आणि त्याचा सुतक काळ भारतात मान्य असेल का? तसेच वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण कधी आणि सुतक काळ कधी सुरू होतो आणि ग्रहणाबद्दलची इतर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये निश्चितच जाऊन जाणून घेणार आहोत. तर सूर्यग्रहणाची नेमकी तारीख काय आहे? तर वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबरच्या रात्री लागणार आहे. त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्या पण आहे आणि भारतीय वेळेनुसार हे ग्रहण रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत चालणार आहे. मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण कन्या राशीत लागणार आहे आणि सूर्यग्रहणाचा सूतककाळ बारा तास आधी सुरू होतो. त्यामुळे भारतीय वेळेनुसार सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ग्रहणाचा सूतककाळ सुरू होईल. हे खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे आणि खंडग्रास म्हणजे सूर्याचा काही भाग झाकलेला असेल, याला आंशिक सूर्यग्रहण असे सुद्धा म्हणतात. आणि हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे याचा सूतककाळ पण भारतात मान्य नसेल हे सुद्धा नक्की आहे. त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या दिवशी पितृपक्षाची विधी करावीत का? तर एकवीस तारखेला सूर्यग्रहण आहे आणि त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्या पण आहे. त्यामुळे लोकांच्या मनात प्रश्न आहे की या दिवशी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध कर्म करायचे की नाही. पण भारतात हे ग्रहण दिसणारच नसल्याने त्याचा प्रभाव इथे नसेल. त्यामुळे श्राद्ध आणि तर्पण नेहमीप्रमाणे आपण करू शकतो, कारण ते भारतात दिसणार नसल्यामुळे. यावर्षी सूर्यग्रहण आणि पितृ अमावस्येचा संगम होत आहे. या ग्रहणाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व पितृ अमावस्येला पडत आहे आणि पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला तर्पण, पिंडदान आणि दानाद्वारे पूर्वजांचे विशेष स्मरण केले जाते आणि त्यांना निरोप दिला जातो. यावेळी चन सूर्यग्रहण आणि पितृ अमावस्येचा संयोग साधकासाठी अत्यंत दुर्मिळ आणि पुण्यपूर्ण आहे. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की ग्रहणाच्या वेळी केलेले दान साधकाला पुण्य प्रदान करते.
आता बघूया ग्रहणाच्या वेळी काय करावे आणि काय करू नये. भारतात हे ग्रहण दिसणार नसले तरी धार्मिक श्रद्धेनुसार ग्रहणाच्या वेळी काही कृती विशेष शुभ मानल्या जातात. ग्रहणाच्या वेळी भगवान विष्णू किंवा भगवान शिव याचे नाम जपणे हे सगळ्यात शुभ मानले जाते. तर सूर्यांच्या सूर्यदेवाचा मंत्र म्हणावा, ओम आदित्याय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तसेच ग्रहण संपल्यानंतर स्नान, ध्यान आणि दान अवश्य करावे. ग्रहणाच्या वेळी काय करू नये? ग्रहण काळात ग्रहण दृश्यमान असलेल्या ठिकाणी खाणे, स्वयंपाक करणे, झोपणे किंवा कोणतेही शुभ कार्य करण्यास सक्त मनाई असते. तथापि भारतात ग्रहण अदृश्य असल्याने हे नियम बंधनकारक नाहीत, तरी येथे लोक मात्र देवाचे नामस्मरण करू शकतात आणि काही भक्तीने दान सु सुद्धा करू शकतात. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.